पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. महाराष्ट्र का नेता कैसा हो?
महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? भारतीय जनता पार्टीचा.
गट गट नाही तर.
महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवाभाऊ फडणवीस साहेब यांची एकमताने निवड झालेली आहे. आम्ही आई जगदंबेच्या चरणी आणि संत गोरोबा काकाच्या चरणी प्रार्थना केली होती की महाराष्ट्राच्या गटनेतेपदी देवाभाऊची निवड व्हावी. तसेच उस्मानाबाद जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील यांच्या बाबतीत बी आम्ही आई जगदंबेच्या चरणी व संत गोरोबा काकाच्या चरणी प्रार्थना केली होती. या जिल्ह्याचे पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रीपदी आदरणीय राणादादाची निवड व्हावी अशी आम्ही देवतांकडे मागणी केलेली होती.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुती सरकारला हे पूर्णपणे बहुमत मिळालेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी माजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची निवड झालेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज धाराशिव शहरामध्ये मोठ्या उल्हासामध्ये जल्लोष करत आहोत. हा संपूर्ण जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण पाहत आहोत की दोन हजार एकोणीस साली एक महा विकास आघाडीचं सरकार आलं, अभद्र युतीचं सरकार आलं. त्यानंतर ह्या महाराष्ट्राची किती पिछेहाट झाली ह्या संपूर्ण महाराष्ट्र जाणत आहे. त्यानंतर अडीच वर्षांनी एक महायुतीचं एक एका विचाराचं सरकार स्थापन झालं आणि आज परत एकदा त्या सरकारला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा गट व देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार हे परत एकदा स्थापन झालेलं आहे. उद्या पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण हे होणार आहे. तोही जल्लोष आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चाच्या वतीने करत आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत की भारतीय जनता पार्टीमध्ये महिला असतील, युवक असतील, समाजातील विविध घटक असतील, मोठ्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत. एक मजबूत असं आशादायक विकसित महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार निश्चित पुढचं पाऊल टाकणार आहे आणि ह्या जिल्ह्याच्या मंत्रिपदासाठी आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या त्याचबरोबर महायुतीच्याही पदाधिकाऱ्यांची तीव्र भावना आहे की लोकनेते आमदार राणादादांना परत एकदा <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी देऊन ह्या जिल्ह्याचं पालकत्व पालकत्व तर त्यांच्याकडे आहेच, पण एक मंत्रिपदाच्या माध्यमातून त्यांना पाठबळ द्यावं अशी आमच्या सर्वांची विनंती सर्व पक्ष नेतृत्वाला राहणार आहे.
आज ही जल्लोष करण्यात आला, त्या उद्देश काय होता?
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती याला जनतेनं प्रचंड असा जो बहुमत दिलेला आहे आणि त्या बहुमताच्या आधारावर आज महाराष्ट्र विधानमंडळ गटनेतेपदी आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची एकमतानं निवड झालेली आहे आणि या सर्व लाडक्या बहिणींचा देवाभाऊ निश्चितच महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या देवाभाऊंच्या माध्यमातून होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यामधून भरभरून प्रतिसाद या देवेंद्र भाऊंना मिळालेला आहे. त्यांच्या या आनंदाच्या प्रित्यर्थ आज हा सोहळा या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे.